नमस्कार. गेली 40 ते 45 वर्ष समाजकारणात आणि राजकारणात असलेले व्यक्तिमत्व म्हणजे माजी सभापती शौकतभाई मुकादम. आणि सुरुवातीला त्यांनी इंदिरा काँग्रेसमध्ये, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांची कारकीर्द चालू आहे. आज ते राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांनी काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्यांना अशी सूचना दिली की आपण वचन पाळा, नाहीतर माझा मार्ग मोकळा आहे. तर शौकतभाई, तुम्ही सांगा की तुम्हाला त्यांनी काय वचन दिलं होतं?
मी गेली 40 वर्ष राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. म्हणजे कोकणचे नेते आहेत तटकरे साहेब, त्यांनाही माहिती आहे. मी दोन वेळ विधानसभेचं तिकीट मागितलं, तेव्हा मला सांगण्यात आलं की आपण भविष्यात विचार करू, हे तटकरे साहेबांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी विधान परिषदेवर मला घ्या अशी मी इच्छा व्यक्त केली होती, तिथेही मला घेतली नाही. आणि वरचे लोक जे नेते, पक्षाचे नेते आहेत, ते नेहमी मला सांगतात की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये सर्वात जास्त तुमचं काम आहे, अन्यायाविरुद्ध तुम्ही आवाज उठवता आणि एकनिष्ठपणाने काम करता, अशी शाबासकी देतात. ती शाबासकी देऊनच मला गप्प बसवतात. आता मला कुठेतरी काम करण्याची संधी द्या, मला दिलेला शब्द जो तुम्ही आहे तो पाळा, असं मी 15 दिवसापूर्वी अजितदादा पवार, हसन मुश्रीफ, त्याच्यानंतर तटकरे साहेबांना मी भेटून त्या ठिकाणी सांगितलं आणि या सगळ्या लोकांना, राष्ट्रवादीच्या वरिष्ठ लोकांना मी पत्र दिलेलं आहे. मला चिपळूणचे आमदार शेखर सर निकम हे दोन वेळा अजितदादाकडे याच्या आधी घेऊन गेले होते. तिथं आमची चर्चा झालेली आहे की आम्ही भविष्यात तुमचा विचार करू. आज तगायत माझा कुठलाही प्रकारचा विचार केलेला नाही. तर एवढं काम करून जर ही शिक्षा मला मिळत असेल तर माझ्या घरातली माणसं म्हणायला लागली, तुम्ही एवढं काम करताय, कशासाठी एवढी धावपळ करताय? आणि विशेषतः कोकणातली आणि चिपळूणची जनताही म्हणायला लागलेली आहे की तुम्हाला काही संधीच देत नाही, हे काय नेमकं याच्यामध्ये? म्हणून मी अजितदादाला सांगितलं, माझा जर का तुम्ही विचार करणार असाल तर माझा विचार करा, नाहीतर माझा मार्ग मला मोकळा आहे. दादांनी सांगितलं तुमचा विचार आम्ही नक्की करू. मी त्यांना काही कालावधी दिलेला आहे, त्या कालावधीमध्ये जर का माझा विचार झाला तर ठीक आहे, नाहीतर माझा मार्ग मला मोकळा आहे, असं मी त्यांना क्लिअर कटपणे सांगितलेलं आहे.
तुम्हाला जो त्यांनी कालावधी दिलेला आहे तर नेमकं तुमची काय अपेक्षा आहे?
आता कसं असतं, पक्षाच्या सगळ्याच लोकांना संधी देता येत नाही, मला मान्य आहे, पण क्रमांकाने मला मिळालं पाहिजे ना. 40 वर्ष म्हणजे कमी झाली नाही, माझं पूर्ण आयुष्य मी पक्षाच्या कामात घालवलं आहे.
नाही, बरोबर आहे. एका बाजूने तर पक्षश्रेष्ठी तुमच्या कामाबद्दल कौतुक करते, एका बाजूने तुम्हाला प्रत्येक निवडणुकीला गप्प बसवलं जात आहे वचन देऊन. मग आता जे तुम्ही तुमच्या अपेक्षा जी आहे ती अपेक्षा जर पूर्ण झाली नाही तर तुमची भूमिका काय राहील?
आता त्यांच्याकडून मला उत्तर आहे. त्यांनी सांगितलं आहे थोडे दिवस थांबा, 1-2 महिने थांबा सांगितलंय. तर 2 महिन्यानंतर ते काय सांगतात त्याच्यावर माझा निर्णय आहे. ते काय सांगतात ते मला बघायला लागेल. अहो आमदारकी नाही समजा, ते महामंडळ काय आहे, कुठंच माझा विचार होत नाही. म्हणजे कसं काय समजायचं? आता मी कोकणातला आहे म्हणून ही शिक्षा आहे का मला, अशी मनामध्ये शंका जाते. एखाद्या विशिष्ट समाजातला मी आहे म्हणून मला ती शिक्षा आहे काय? हे लोक मला हे प्रश्न विचारतात. हे प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होत नाही. हे लोक मला विचारतात तुमचा हे विचार का करत नाही, तुमच्या मागणं आलेले लोक सगळे पुढे गेले, नवीन नवीन लोक पक्षात घेतले गेले, ते मंत्री झाले, आमदार झाले, मग तुम्हाला ते अजूनपर्यंत असंच का ठेवतात? हे कोडं मलाही उलगडत नाही. त्याच्यामध्ये मी अनेक आंदोलनं केले, अनेक ठिकाणी काम करतोय, अन्याय विरुद्ध हे सगळं वरती माहिती आहे. मग मी काम करत नसतो तर हे काहीच करत नाही. ते ज्या ज्या लोकांना आत्तापर्यंत पक्षाने उमेदवारी दिलेली आहे त्या त्या लोकांना निवडून आणण्याचं काम माझ्या यथाशक्तीप्रमाणे मी का प्रचाराचं काम केलेलं आहे. आता हे मी अजून किती दिवस करत राहावं हा प्रश्न मला माझे सहकारी विचारतायत. त्यामुळे माझ्या सहकार्याला उत्तर देणं हे कर्मप्राप्त आहे. आणि म्हणून मी अजितदादाला पत्र दिले की माझा जो काय तो निर्णय लावा, येस या नो.
एकंदरीत शौकतभाई मुकादम इतकी वर्षे काम करतायत आणि त्यांना कोणतंही मोठं पद, महामंडळ वगैरे असं काही मिळत नाही आहे. त्यामुळे त्यांनी पक्षाकडे मागणीही केलेली आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये पक्षश्रेष्ठी त्यांना काय न्याय मिळवून देते किंवा न्याय मिळाला नाही तर शौकतभाई मुकादम काय भूमिका घेतात याची उत्सुकता सगळीकडे लागलेली आहे. धन्यवाद.
जय.